Preview.
सर, आता हे उरुळी कांचनचं सर चारशे
उरुळी कांचनचे ते गुंडाबळीचं प्रकरण.
हो, तो उरुळी-कांचन पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये चोवीस तारखेला संध्याकाळी साडे पाच वाजताचे सुमारास, साडेसात वाजताचे सुमारास एक तीस वर्षाची महिला दीप्ती रोहन चौधरी यांनी गळफास घेऊन सुसाईड केला आणि त्याचे फॉलोअपमध्ये कंप्लेंट आल्यानंतर ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बावीस दोन हजार सव्वीस बी एन एसची कलम ऐंशी, एकशे आठ, पंच्याऐंशी, एकोणऐंशी, एकोणनव्वद आणि तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, एकशे पंधरा आणि तीन पाच याखाली गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जे अलिगेशन आहे ते त्याचा जो पती रोहन कार कारभारी चौधरी, दीर रोहित कारभारी चौधरी, त्याचे सासऱ्याचा आणि त्याची सासू याच्या ज्याच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या गुन्ह्याचे तपासामध्ये त्याचे पती रोहन कारभारी चौधरी आणि सासू सुनीता कारभारी चौधरी यांना अटकसुद्धा करण्यात आलेली आहे.
तर एक चौधरी
पुढील तपास
आत्महत्या कधी आत्महत्या कधी झाली आहे आणि आपण गुन्हा कधी दाखल केलाय?
आहेत सुनीता चौधरी कुठल्या पक्ष कुठल्या पक्षाचे आहेत आणि दीप्ती चौधरीची गर्भलिंग निदान चाचणी करण्यात आली होती, त्याच्यामध्ये दीप्ती चौधरीची गर्भलिंग निदान चाचणी करण्यात आल्याची माहिती आहे. त्या संदर्भात काय गुन्हा दाखल होणार आहे का किंवा केलेला आहे का? आणि दीप्ती चौधरीची सासू आहे ती कोणत्या पक्षाशी संबंधित आहे?
ते ती एका पक्षामध्ये ते गावाचे सरपंच आहात आणि त्याच्याबरोबर ती जे पी एम रिपोर्ट आहे त्याची सविस्तर रिपोर्ट आल्यानंतर आपल्याशी शेअर करण्यात येईल.
पोलिसांनी हल
जी फिर्याद आहे त्याच्यामध्ये तिनं म्हटलं की तिचं गर्भलिंग निदान चाचणी केली होती, तर मग त्या दृष्टीने काही
हा केली.
त्याची दृष्टीने आमची चौकशी चालू आहे, ते तपास चालू आहे.
तपास
ज्या ज्या ठिकाणी त्यांनी आम्हा आमच्याकडे माहिती देण्यात आलेली आहे त्याच्या पुढील तपास चालू आहे.
कुठल्या
जसा काही निष्पन्न
कुठल्या हॉस्पिटलला केली?
हॉस्पिटलला केली होती वगैरे संदर्भात?
ते सगळं निष्पन्न तपासामध्ये झाल्यानंतर आपल्याला माहिती देण्यात येईल.
पोलिसांनी हलगर्जीपणा केला असा आईवडिलांनी आरोप केलाय त्यांनी त्याची गुन्हा दाखल करायला किंवा त्या
यामध्ये चोवीस तारखेला संध्याकाळी हे घटना घडली. घटना घडल्यानंतर पोलिसांनी घरझडती घेतली घरझडती घेतली आणि त्यामध्ये हे एन्श्योर केले की कोणत्या प्रकारचा सुसाईड नोट किंवा दुसरा काही इतर साहित्य घरी उपलब्ध आहे का. कोणताही सुसाईडचा केस ज्यावेळी घडते त्यावेळी एडी दाखल केली जाते. एडी दाखल करण्यात आली होती आणि नंतर ते जबाब आल्यानंतर त्याच्यामध्ये कलमवाढ केली जाते आणि पंचवीस तारखेला त्याच्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर दोन आरोपीला पती आणि त्याची सासूला अटकसुद्धा करण्यात आलेला आहे.
सुसाईड नोट होती का? सुसाईड नोट होती यामध्ये?
यामध्ये अजून सध्यापर्यंत असा काही डॉक्युमेंट सापडण्यात आला नाही.
सर, हुंड्याचं कारण दिलंय, काय काय त्रास दिला जात होता किंवा काय म्हणतो?
चारशे अठ्ठ्याण्णव
आता एफ आय आरचा जे कंटेंट आहे त्याप्रमाणे त्याच्याकडून वेगवेगळ्या वेळोवेळी असे प्रकारची मागणी करण्यात आली होती, पण आता तपासामध्ये त्याचा नेमका काय काय होता ते आपल्या समोर येईल.
चारशे अठ्ठ्याण्णव दाखल केले आपण त्याच्यामध्ये.
हो, दाखल झालेला आहे. ही कलम आता बी एन एसची कलम ऐंशी झालेली आहे, पंच्याऐंशी झालेली आहे. हुंडाबळी आणि ते या त्रास
जे इतर दोन फरार आहे.
त्याच्याबाबत आमची टीम कार्यरत आहे. जी, thank you.
Sir, हे जो सुप्याचा गुन्हा आहे, तर त्याच्यामध्ये जो.